मंत्री girish mahajan यांनी उत्तर दिले. prafull lodha हा सर्वपक्षीय नेता असल्याचं सांगत महाजन यांनी uddhav thackeray, jayant patil, supriya sule यांच्यासोबतचे लोढाचे फोटोही दाखवलेत. यांचा पण हनी ट्रॅपशी संबंध आहे का? या सर्वांची पण आता सीबीआय आणि एस आय टी चौकशी करायची का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. आता पवार साहेब आहेत, हे तर आपले मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतात काय नाही काही समजतच नाही मला तर खरं म्हणजे. इतकी गहन चर्चा दोघांमध्ये त्या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे. आता बघा, उद्धवजींबरोबर हा फोटो चालून राहिला आहे. त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते, त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे. आता जयंतराव आणि हे आमचे <laughs> बघा जामनेरचे लोढाजी असं बोलतात की जसं की सगळं महा-, महाराष्ट्राचं त्यांना पादाक्रांत करायचं आहे की काय. हे आंबेडकर साहेब आहेत. आता गेल्या वेळेच्या लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं, त्यांच्या पक्षात ते गेले होते, त्यांच्यासोबतचा फोटो आहे. आता हा सुप्रियाताईंबरोबरचा फोटो आहे. अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग? हा सुप्रियाताई आमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे. त्याची सवय आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.